बघा, X Y Z अनुक्रमे 4900 रुपये, 6300 रुपये, 7000 रुपये एका योजनेत गुंतवतात. जर X ला 749 रुपये नफा झाला असेल तर झेडचा नफा किती? भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवत असताना करायचं काय, ते इथं X छेदस्थानी Y छेदस्थानी Z अशी मांडणी तुम्ही सहज करू शकता. हे त्यांचं भांडवल 4900 अनुक्रमे 6300 आणि 7000. याला संक्षिप्त रूप द्या, लक्ष द्या. इथं 2 0, इथं 2 0, इथं 2 0 घालवा. म्हणजे आता इथं उरले 49, इथं 63 आणि इथं 70. याला परत संक्षिप्त रूप 7 7 49, 7 9 63, 7 10 70. इथं गोष्ट लक्षात घ्या, याचा अर्थ त्यांच्या नफ्याचं लेकरांनो गुणोत्तर अनुक्रमे X, Y आणि Z यांच्या नफ्याचं गुणोत्तर प्राप्त झालं 7 9 10. ओके, गणित म्हणते की X ला 749 नफा झाला, लक्ष द्या, X Y आणि Z, X Y झेडचं नफ्याचं गुणोत्तर 7 9 10. गणित म्हणते X ला 749, Xच्या गुणोत्तराखाली 749 मांडा. प्रश्न विचारला की झेडचा नफा काय? काढत असताना प्रथमतः या वायचा नफा काय याचा शोध घेणे. या दोन पदांमध्ये त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, 749 चा गुणाकार 9 सोबत छेदस्थानी 7. आता साती 7 1 7 आणि साती साती 49 हा भाग 107 न जातो, म्हणजे 107 गुणिला 9, 9 साती 63, इथं 6 9 1 9, 963 रुपये हा वायचा नफा. आता इथं प्रश्न करा आणि या दोन पदांमध्ये त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करा. गणित तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजत असेल अशी आशा करतो. 963चा गुणाकार 10 सोबत, आणि छेदस्थानी लेकरांनो 9. तर हा भाग 9 1 9 आणि इथं 0, 9 साती 63, 9 साती 63, 6 9 1 9, म्हणजे 107 गुणिला 10 हा गुणाकार करायचा. 107 वर एक शून्य देऊन टाका, म्हणजे 1070 रुपये हा झेडचा, लक्ष द्या, नफ्यातील वाटा, झेडचा नफा किती? 1070 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.